नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती यावल या ठिकाणी सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. त्यानंतर पारशिवनीमध्ये सात हजार एकशे पंचवीस रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. तसेच आष्टीमध्ये सात हजार तीनशे रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला. सावनेरमध्ये बघायला गेलो तर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव चालू आहे. अमरावतीमध्ये सात हजार एकशे सदतीस रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. अकोटमध्ये बघायला गेलो तर आपण अको अकोटमध्ये आठ हजार शंभर रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. तसेच हिंगणघाटमध्ये बघायला गेलो तर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे. सिंधुसोलूमध्ये बघितलं तर सात हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतो आहे. काटोलमध्ये सात हजार रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव चालू आहे आणि घाटंजीमध्ये सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल काप कापसाला भाव मिळतो आहे. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संप याची ह्या व्हिडिओ ती कमेंटमध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.